सामी सामी जो कहती हूँ मर्द मेरा तू लगता है सामे मोर सामे, तेरे पीछे पीछे चलूं जैसे, तेरे पीछे पीछे चलूं जैसे मंदिर की सीढ़ी पे चढ़ूं सामे, तेरे बगल बैठूं ऐसे जैसे शिव के बगल गौरी मोर सामे, वो डगर जहाँ तेरी नजर ले जाए रे प्रेम नगर सामे।
हॅलो हॅलो, नमस्कार एव्हरीबडी, नमस्कार. आज आपल्या समोर सादर करण्यासाठी येत आहेत प्रेमगुरु राजहंस. उपस मी विलास फाजील आणि आपल्या समोर लवगुरु राज प्रेमगुरु राजहंस साहेब येत आहेत.
शान झाली आता कुणाचं नाव नाव आला बाबूराव, आता आला बाबूराव.
नमस्कार
हा माझा बॉडी सॅनिटायझर नाव आहे त्याचं. झिम्बाब्वे, झिम्बाब्वे झेंबे नाही, झिम्बे झिम्बाब्वेसे आणलाय दीड करोड. किती?
दीड करोड ना आमदार कुठून एवढं पैसे?
हा, सातुकडी माहिती आहे? हा, तिथला एक तिवरातला कोपरा विकलाय, त्यांनी खरेदी केलाय.
तुमची होती काय ती? ती सातवली तुमची होती?
पप्पांना विचार आमच्या.
सिरियस का सिरियस का चला बसून
ओके ओके. रेम्बो.
तो नाही तो नाही, चल आपण
नमस्कार बसा. नमस्कार मंडळी.
साहेब कसं कधी आलात कधी वाढायला?
आ तीन दिवस झाले मला.
तीन दिवस झाले काय?
हो, तीन दिवस झाले आलेले मला.
कुठे पहिला वडवलला गेला की कापोलला?
नाही, डायरेक्ट कापोलला आलो. हा हा, हो बरं आहे.
काय बरं आहे ना? कधी लंडनवरून कधी आलात?
लंडनवरून आलो लंडनवरून आलो, मला दहा दिवस झाले.
दहा दिवस काय काय तिकडे बरं आहे ना?
हा
कसं काय चाललंय?
एकदम ठीक, एकदम ठीक. चांगले प्रेक्षक वगैरे चांगले होते, आपले गावातले होते अर्धे, थोडेफार गेले होते तिकडे. चांगलं झालं सर्व.
चांगलं बरं तिकडे चांगले आहे तुमचे असं ऐकलं मी.
हो हो, तिकडे विचारा तुम्ही कुणा कुणालाही.
नाही, सगळीकडे बॅनर वगैरे तुमचेच लावले असतात प्रत्येक हॉटेलला लंडनला.
कुठे? काय बोलताय?
हां, लंडनला आपलेच बॅनर सगळीकडे लावले असतात.
हा,
हां,
म्हणजे कुठल्या, म्हणजे हॉटेलला का फाय स्टार हॉटेलमध्ये?
हॉटेल फाईव्ह स्टार हॉटेलवर प्रत्येक हॉटेलला तुमच्याच नावाचे बॅनर असतात.
का
त्या बॅनरवर असं लिहिलं असतं की आपण बडीशोप, चमचे, प्लेटी ढाकतो म्हणून.
काय बोलताय?
हां हां, असंच आहे.
काही बोलू नका. त्या सरकार त्या सरकार
त्या सरकारने असं लिहिलं की हा माणूस कुठे भेटेल तुझा कुत्रा का हाना म्हणून.
हो, काही काय बोलताय, काही काय सांगताय?
हा, आत्ता लिहिले तेच सांगतोय मी तुम्हाला.
असं काही नाही.
असं हा, चांगलंच बोलतोय मी.
चांगलं बोला, चांगलं बोला.
का शौक नहीं पीता हूँ
हो, हलताय का तुम्ही?
मी नाही आला ना, तुमचा टेबल हलतोय.
टेबल हलताय का तुम्ही हलताय?
नाही, तुमचा टेबल हलतोय. ती लाईट का हलतोय?
लाईट नाही आलाय तर डिस्को लाईट म्हणून हलताय, पण तुमचं डिस्को झाले ते बघा. तर कशासाठी आला तुम्ही इथे?
हा, इथं मला प्रेम गुरु राज हक साहेब आले.
हो, प्रेमगुरु राज हग नाही, प्रेमगुरु राज हंस साहेब.
हा, मग तेच हक साहेब.
हो, काही काय बोलताय तुम्ही? माझं नाव राजहंस आहे.
हा, मग तेच हक.
हा, मग असं बोला.
हे बघा, हेच ते हंस साहेब.
हा पांढरा ढोल.
हो, काही काय बोलताय?
आपण सांगजीवा
तो सालजीवन आहे का माझा बॉडीगार्ड आहे.
हो, साहेबांना काही काम बोलू नका. काय काम पाहिजे ते द्यायचं तुम्ही.
साहेबांना भेटायचं आहे.
हे काय साहेब इथेच आहेत, भेटून घ्या.
नमस्कार साहेब.
बॉडीगार्ड आहे का कोण आहे माझा?
हा काय मटणाची घेऊन आले का काय? वेलाची नाही, मेंगडीची घेऊन आले तो.
नमस्कार.
हा हा साहेब.
हग नाही, राजहंस.
हा, तेच ते.
हग ते वेगळंच होते. तुम्ही काय काम काढलं?
मला एक पोरगी बघायची होती.
बघायची होती का बघितली तुम्ही?
बघितलंय, पण तुम्हाला तुम्ही म्हणता एका वेळेस झुलवता.
झुलवता नाही, झुलवता.
हा, झुलवता ते काय झुलवता?
तुम्ही झुलू नका, तुम्ही व्यवस्थित इथे बसा, नाही तर उभे राहा.
नाही, व्यवस्थित आहे. हा, उभं राहतो.
काय म्हणजे काय, तुम्ही मुंबईला असता की गावी असता?
नाही, गावीच असतो.
आणि मुलगी
मुलगी पण गावीच असते.
गावीच असते?
हा,
गावातली आहे की बा कुठल्या बाजूची वगैरे?
नाही, समोरचीच आहे.
काय बोलताय?
हा हा, खरोखर.
आणि खरोखर म्हणजे तुमचं आता जमून द्यायचं आहे मला.
हा, जमून द्यायचं.
एक काम करा, काय तुमच्यावर प्रेम करते की काय?
हा, नाही, प्रेमला लाईन देते मला.
कशी कशी?
हा, इकडे दाखवते इकडे. इकडे माझ्या क्रॉस बघा, सरळ बघा, आता माझ्या क्रॉस बघा. हा
अरे माझ्या नशिबात तुला लाईन नाही देत. ती कासार आणि कर्जत वेगवेगळी लाईन आहे. हा अरे ती चकणी आहे. तू विषय सोडून दे, हा सोड आणि सरळ घरी जा. एक आहे तिच्यातच बघ.
मी राहतो घरी, आपली एक आहे ती बरी.
जा सावकाश जा.
राहतो मेंदडीला.
मेंदडीला नको, वडवला जाऊन जा.
नमस्कार सर. नमस्कार. बसा.
हा मस्त मस्त बोला.
दुबईला पण आपलं असं नाव ऐकलं ना दुबईला पण.
दुबईला आपले प्रोग्राम होतात ना.
हा, मग तिकडून येणं कसं काय झालं तुमचं?
माईक
दुबईचं येणं कसं काय झालं तुमचं आता मध्ये?
येणं म्हणजे खास शिमग्यासाठी आलो होतो.
हा
आमच्या गावाला पण शिमगा असतो भरपूर मोठा.
हो काय?
हम्म
हा का तिकडे काय झालं, येणं कसं काय झालं तुमचं मग?
येणं म्हणजे एक हे झालं होतं, वाईट गोष्ट झाली होती. काय असा समुद्र किनारी असा म्हणजे हवा खात पडलो होतो.
काय झालं, काय झालं का वाईट काय झालं एवढं?
जसे गोव्याला तुम्ही जाता ना, येस नो, हा त्या त्या हिशोबाने मी दुबईला गेलो होतो.
हां हां हा येस नो, बरोबर आहे.
तिथे असं पडलो होतो मस्त रिलॅक्स मध्ये.
या या हां
आणि असं याच्यासारखा हा बारीक मुलगा दिसतोय,
हां हा तो हा म्हैस नाही.
लक्ष लक्ष त्याच्यासारखा असा मुलगा होता, रडत होता.
हां
काय मला दया आली, काय करणार, घेतलं असं मांडीवरती, त्याला खेळत होतो, अजून रडायला लागला.
मग
बाकी एवढी पब्लिक आहे ना तेवढी तशी जमली बाजूला.
एवढी पब्लिक आली काय?
कुत्र्यासारखं मारलं मला, नको ते अवयव मोडले,
सारखं मारलं तुम्हाला? अरे देवा.
सर्व संपलं.
आहे ना आता पण?
आता व्यवस्थित आहे जरा. हा नंतर मग काय त्या त्यांची सरकारने काय एक शिक्षा दिली मला, काय सांगू नका हो.
काय शिक्षा कसली दिली एवढी? काय झालं काय एवढं?
हो हगवण लागलेला उंट माहिती आहे ना, त्याच्या पायाला बांधलं मला आणि वाळवंटात सोडून दिलं.
हां हां अरे देवा, वाळवंट सोडून दिलं, मग काय झालं?
वाईट वाटलं, वाईट वाटलं.
खूप वाईट झालं मग.
वाईट तर ते पायाला बांधलं त्याचं ना वाईट वाटलं,
मग कसलं वाईट वाटलं असेल तुम्हाला एवढं?
काय सांगू नका.
ते ह हग लागला असेल ना त्या पायाला?
हो काही काय बोलताय तुम्ही, काय ना त्याचं वाईट नाही वाटलं, आपली इज्जत गेली ना, आपलं नाव किती, आपला रिस्पेक्ट आहे सगळीकडे, ते आहे.
मग हा इज्जत तर जाणार. हां हां बरोबर बरोबर. असं असं जाऊ दे. आता आजकाल बरं आहे का सगळं?
ओके एकदम ठीक.
हां मग आता आपल्यासमोर बोलक्या भावल्याचे खेळ करणारे विनोद बेर्डे यांचं आता आगमन होत आहे आपल्यासमोर. या ढोगावून सुंदर.
हाय हाय हाय, नमस्कार. मी तुमचा सर्वांचा लाडका विनोद बेर्डे आणि हा माझा अर्धवट काट्या.
कठीण. बसा बसा इकडे बसा बसा.
दौडराव, ही बघा सर्वांची मंडळी आणि इथे हे सर्व मंडळी माझी जमलेली. मी तुमच्या लाडक्या भावाचा खेळ करत आहे. हे आमच्या दौडराव काट्या बघा, दौडराव ही मंडळी जमलेली आहे. हे सगळं मीच बोलतो, हे सगळं मीच करतो. फक्त हा तुम्हाला वाटतं की हा बोलतो, ते मीच जोक करतो ते, बाकी काय नाही. ते फक्त त्याचा बोलणं आहे ते. हो आदवराव, आदवराव हे गट्या बघितलात, माझे काहीच ठेवत नाही तो. हो, मी तुमच्या हात नाही ठेवत, तुम्ही माझ्या हात ठेवला. कसले कसले? हो अहो, हे बक्षीस भेटू द्या आता आपल्याला. इथे काय भेटू दे तुम्हाला देतो. अहो कुठून देणार, पहिले पैसे ते होते. कशाला अवधेसा बसलाय मला काय माहिती. हे हजारचे आहे, दोन शंभर आहेत बघा जरा. मला मी उद्या अमेरिकेत जातो आणि तुम्हाला चेक देतो चांगला. आणि मंडळी, आमचा बोलक्या बोलक्या खेळ संपलेला आणि चाललो.
नमस्कार. चांगल्या रीतीने असा.